मित्रांनो, हे आहे ड्रेपचं कर्टन, जे हाय क्वालिटी आहे. याच्यामुळे तुम्हाला आहे ना UV protection तर मिळणारच आहे, त्याचसोबत तुमची Privacy सुद्धा राहणार आहे. कितीही ऊन असू द्या हो, कुठल्याही प्रकारचा तुम्हाला उन्हाचा तडका जाणवणार नाही. ड्रेपेचे चॅनल हे ॲल्युमिनियम बनलेले आहेत, त्यामुळे हे लाईट वेट आहेत. पावडर कोटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे फिनिशिंग उत्तम दर्जाचं आहे. बाकीचे चॅनल असतात ना मित्रांनो, ते आयदर प्लास्टिकचे असतात किंवा MSचे असतात आणि त्याच्यावर आहे ना कलर केलेला असतो, त्याच्यामुळे त्याचं फिनिशिंग एवढं काय छान वाटत नाही आपल्याला. ड्रेप्स कर्टनचे जे रनर्स असतात ना, ते वर्जिन प्लास्टिकचे आहेत, त्याच्यामुळं कर्टन ओपन क्लोज करायला खूप इझिली होऊन जातं. बाकीचे कर्टनचे रनर असतात ना, ते रिसायकल प्लास्टिकचे असतात, त्याच्यामुळं हे ओपन क्लोज करायला आहे ना त्रास होऊ शकतो. ड्रेप्स कर्टनचे चॅनल लावण्यासाठी 3Mचा VHB grade हा तुम्हाला ॲडेझिव्ह टेप मिळतो, जो हाय क्वालिटी आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा जो हा चॅनल आहे ना, तो हालत नाही, आपली जागा सोडत नाही. हे जे बाकीचे तुम्ही बघू शकता चॅनल, त्याच्यावर आहे ना नॉर्मल ॲडेझिव्ह टेप वापरलाय, त्यामुळे हा जो चॅनल आहे म्हणजे कर्टन आहे ना, ते जागा सोडतील. मित्रांनो, ड्रेप्स कर्टनचे हे जे कापड आहे ना, ते 100% हाय क्वालिटी पॉलिस्टर मटेरियलनं बनलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला फिनिशिंग जबरदस्त मिळणार आहे. बाकीचे जे कापड आहेत ना मित्रांनो, ते रेग्युलर आहेत. मित्रांनो, तो असा हा ड्रेप्स कर्टन आपल्या Kolhapur आतील आहे. 10 वर्ष जुना ब्रँड आहे मित्रांनो. कस्टमर केअरचा नंबर सुद्धा दिलाय. आजच व्हिजिट करा नियरेस्ट कार ॲक्सेस रूमला आणि विचारा ड्रेप्स कर्टनबद्दल. हेच इन्स्टॉल करा, कारण हे पेटेंटेड आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.